शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. आज 13 सप्टेंबर सायंकाळचे 5:30 वाजले आहेत. बंगालचे उपसागरात तयार झालेली नवीन हवामान प्रणाली आता आणखी तीव्र झाली असून राज्याच्या अनेक भागांमध्ये पावसाचा जोर वाढला आहे. आज रात्री आणि उद्या कोणकोणत्या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा आहे आणि मान्सूनच्या परतीबद्दल काय नवीन अपडेट आहे, हेच आपण आजच्या सविस्तर वृत्तात पाहणार आहोत. सर्वात आधी गेल्या 24 तासांत पावसाने कुठे जोरदार हजेरी लावली ते पाहूया. अपेक्षेप्रमाणे परभणीत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला, तर वर्धा आणि चंद्रपूरमध्येही मुसळधार पावसाची नोंद झाली. या व्यतिरिक्त अमरावती, यवतमाळ, गडचिरोली, नांदेड, हिंगोली आणि बीडच्या पूर्वेकडील भागांमध्ये जोरदार सरी बरसल्या. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर कायम होता. आता पाहूया सध्याची हवामान प्रणाली काय सांगते. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र आता ओडिशाच्या किनारपट्टीजवळ आले आहे. ही प्रणाली पश्चिमेकडे सरकत असून लवकरच तिची तीव्रता कमी होऊन ती चक्राकार वाऱ्यांच्या स्वरूपात महाराष्ट्रावर सक्रिय राहील. या प्रणालीपासून एक कमी दाबाचा पट्टा थेट छत्तीसगड, विदर्भ, मराठवाडा मार्गे दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत विस्तारला आहे, ज्यामुळे राज्यात पावसासाठी अत्यंत पोषक वातावरण निर्माण झाले आहे. सर्वात महत्त्वाचे अपडेट मान्सूनच्या परतीबद्दल आहे. राजस्थानच्या भागांमध्ये गेल्या 5 दिवसांपासून पाऊस नाही. त्यामुळे हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार 15 सप्टेंबरच्या आसपास राजस्थानमधून मान्सूनच्या परतीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. मात्र इतर जागतिक मॉडेल्सनुसार ही प्रक्रिया 18 ते 20 सप्टेंबरनंतर सुरू होऊ शकते. जर राजस्थानवर अँटीसायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजेच उलटी चक्राकार स्थिती तयार झाले, तर मान्सूनच्या परतीचा प्रवास सुरू झाला असे मानले जाईल. सध्याच्या सॅटेलाईट चित्रानुसार बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली आणि कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग दाटून आले आहेत. आता वळूयात आज रात्रीच्या सविस्तर अंदाजाकडे. आज रात्री राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये गडगडाटी पावसाच्या सरींची शक्यता आहे. नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली, बीड, अहमदनगर, पुणे, सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. विशेषतः करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, पाथर्डी, शेवगाव, अंबड, घनसावंगी, मोताळा, मलकापूर, जामनेर, इंदापूर, कराड, पाटण, दापोली, मंडणगड, रोहा, सांगोला, मंगळवेढा, शिराळा, वाळवा, पुसद, महागाव, दिग्रस, आष्टी, सिरोंचा, चिमूर, आंबेजोगाई, केज, वडवणी, परळी आणि शिरूर कासार या तालुक्यांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता अधिक आहे. आता पाहूयात उद्याचा म्हणजे 14 सप्टेंबरचा सविस्तर अंदाज. उद्या पावसाचा जोर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात सर्वाधिक राहील. Orange Alert. Raigad जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असल्याने Orange Alert जारी करण्यात आला आहे.
येलो अलर्ट: मुंबई, ठाणे, रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नाशिक, अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जालना या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाची शक्यता असल्याने येलो अलर्ट देण्यात आला आहे. 15 सप्टेंबरचा अंदाज: 15 तारखेला पावसाचा जोर कोकण आणि घाटमाथ्यावर वाढेल. पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांसाठी Orange Alert देण्यात आला आहे. थोडक्यात, पुढचे 2 ते 3 दिवस राज्यासाठी पावसाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहेत. शेतकऱ्यांनी योग्य ती खबरदारी घ्यावी. तर हा होता राज्यातील पावसाचा सविस्तर अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.